कामवासनेच्या अधिकाराची मागणी. विलायतेतून परतलेल्या ज्या सिंधवर्की लोकांची कामेच्छा त्यांच्या बायकांनी पुरी केली नव्हती, त्यांनी जेव्हा शिष्टमंडळा मार्फत आवाज उठवला तेव्हा त्या माया नगरातील आणखी कित्येक अधर्मी लोक त्यांना येऊन मिळाले. ते घरोघरी जाऊन सांगू लागले की आपापल्या बायका मुलींना तसेच मुला नातवांना या सत्संगात जाऊ देऊ नका, अन्यथा आम्ही तुम्हाला वाळीत टाकू. आपल्या बायका मुलींना वगैरे ओम मंडळीत जाण्याची बंदी करावी म्हणून काहींना काहींना तर घाबरवण्यात, धमकवण्यात आणि पिटण्यातही आले. तेथील पुढारलेल्या लोकांचे शहरावर बरेच वजन होते आणि कित्येक वर्तमान पत्रांच्या व्यवस्थापक मंडळांतही, उदाहरणार्थ सिंध ऑब्झर्वर्स वर्तमानपत्रात त्यांचे उच्च स्थान होते किंवा त्यांचे हात गुंतलेले होते. तेव्हा त्या सर्वांनी मिळून एकच हलकल्लोळ माजविला. काही वर्तमानपत्रांनी त्यांना खूप सहकार्य दिले. कालपर्यंत ज्या सत्संगात स्वतः पुढारलेले लोक येत होते, आपल्या सुना मुलींना तेथे जाण्यासाठी सहर्ष परवानगी पत्र लिहून देत होते, तसेच दादांच्या कार्याची मुक्त कंठाने वारंवार स्तुती करीत होते. त्यांनी ओम मंडळी विरुद्ध आंदोलन सुरू करण्यासाठी एक संघटना स्थापन केली, जिचे नाव त्यांनी अँटी ओम मंडळी असे ठेवले. मुखी मंघारामजी यांना त्या मंडळाचे प्रमुख बनविण्यात आले. हे मंघारामजी दादांचे एक जवळचे नातेवाईक व प्रशंसक होते आणि स्वतः त्या सत्संगात येत होते, परंतु लोकांनी त्यांना आता भडकविले होते. त्यांना कसे भडकवण्यात आले ही एक मोठी मनोज्ञ हकीकत पुढील प्रमाणे आहे. बाबांनी पतित पावन परमात्म्याची आणि परमधामाची आठवण यावी म्हणून मंघारामजींना एक ग्रामोफोन रेकॉर्ड भेट दाखल दिला होता. ती थोड्या दिवसांपूर्वी प्रचलित झाली होती. त्यातील गाणे एका प्रकारचे होते, अशा प्रकारचे होते. इस पाप की दुनिया से अब और कहीं ले चल, चित्त चैन जहां पाए ले जल्द वहीं ले चल. इस पाप की दुनिया से, लोगों को जबानों से, दुनिया की निगाहों से अब और कहीं ले चल, अब और कहीं ले चल इस पाप की दुनिया से. भावार्थ, या पतित जगास विटून व्याकुळ झालेले आत्मा म्हणतात, हे देवा, या पापी जगापासून दूर कुठे घेऊन चल, जिथे मनाला शांती सुख मिळेल. लोकांच्या गोगांड्यापासून, विषारी बोल, जगाच्या विकारी दृष्टीपासून अन्य कोठे घेऊन चल. आता विलंब करू नको, सत्वर तेथेच घेऊन चल.
मंगारामजींना वरील रेकॉर्ड मिळाल्याचे जेव्हा लोकांना कळले तेव्हा त्यांनी मंगारामजींना बजावले की हे रेकॉर्ड जादूने भरलेले आहे, तिला हात लावू नका, आपल्या घरातील लोकांनाही हात लावू देऊ नका, अन्यथा तुम्हा सर्वांनाही जादू लागेल. आम्ही एका मंत्रिकाला बोलवून आणतो, यात काय जादू आहे ते तुम्हाला दाखवून देईल. हे ऐकून मंगारामजी फार घाबरून गेले. ते म्हणाले, ठीक आहे, त्या मंत्रिकाला बोलावून घेऊन या. लोकांनी जादूटोणा करणाऱ्या, भूत उतरविणाऱ्या, ताईत वगैरे देणाऱ्या एका माणसाला बोलावून घेतले. तो आल्यावर म्हणाला, अरे या रेकॉर्डरवर तुमचा जादू फार प्रभाव पडलेला आहे, आपण फार नशीबवान आहात, आता याला हात नाही लावता ते फार बरे केले, अन्यथा बस. लोकांना तेवढे कारण पुरे होते. त्यांनी त्या रेकॉर्डात भरलेली जादू पार निघून जावी म्हणून दगड, विटा, धोंडे यांचा भडीमार करून तिचा अगदी भुगा टाकून करून टाकला. तिच्या एखाद्या तुकड्यात लपलेली जादू बाहेर पडून कोणाला तरी लागावी असे नको व्हायला म्हणून त्यांनी तसे केले. पहा तर खरे जगाची काय दशा झाली आहे ती. या रेकॉर्डात जादू भरली आहे की काढण्यासाठी तू आमच्या बरोबर चल असे सांगून ज्याला बोलवण्यात आले होते त्या ताईताचा धंदा करणाऱ्या एका फडतूस मंत्रिकाच्या सांगण्यावरून लोकांनी जादू काढून टाकण्यासाठी त्या रेकॉर्डरवर दगड धोंडे मारण्यास सुरुवात केली. आपल्या सारासर बुद्धीचा कोणी उपयोग केला नाही. कधी कधी शहाण्या सवरत्या लोकांनाही काय होणे ते होते ते जाणे. इतके दिवस ज्ञान ऐकल्याने ज्या लोकांचे जीवन बदलून गेले होते ते काय जादूमुळे बदलले होते. इतक्यात लोकांना ज्ञान मिळाल्यावर जी शांती झाली होती ती काय जादूमुळे आली होती. मुला मुलींचे शिक्षण इत्यादी सर्व व्यवस्था काय जादूसाठी करण्यात आली होती. वाऱ्या भागी भरता ईश्वरी ज्ञान तर बहुतांशी लुप्त झालेच होते, पण सामान्य विवेकही तू गमावून बसलास काय? प्रथा, कर्मकांड, जादूटोणा इत्यादींच्या भावगर्दीत तू असा काही भरकटत गेलास की तुझ्या बुद्धीला कुलूपच लागले. विचार करी की जर ओम मंडळीच्या तपस्यापाशी अशी एखादी जादू असती तर तिचा उपयोग करून त्यांनी देशातील पुढाऱ्यांना व इतर लोकांना आपल्या अधीन केले नसते का? एवढे मात्र खरे की एखाद्याने नकली हिरे बाजारात जर खऱ्या हिऱ्यांचे दुकान उघडले तर लोक त्याचे ते हिरे खोटेच मानतील. त्यांच्या खरेपणाचा त्यांनी कितीही पुरावे दिले तरी लोक त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणून विरळच पारखी आपल्या विवेक बुद्धीचे निष्पक्षपातीपणे उपयोग करून त्या हिरांचा सौदा करण्यास तयार होईल. अगदी असाच व्यवहार परमपिता परमात्म्याशी होतो जेव्हा तो ज्ञानरत्न अशा जगात आणून लोकांना देऊ करतो आणि ते लोक तरी फार कसले तर मंत्र, तंत्र, जादू टोना, चेटूक इत्यादीवर विश्वास ठेवणारे परमपिता परमात्म्याचे ज्ञानच खरी जादू आहे हे त्यांना कसे कळणार? ती ज्याला लागते तो आपल्या जीवनातील वाईट गोष्टी सोडतो, पण त्याला बदललेला पाहून लोकांना त्यांच्यावर जादू झाली आहे असं वाटते. खरोखर अशी ईश्वरी जादू तर सर्वांना व्हावयास हवी. ज्यायोगे असुरी स्वभाव लोक बदलून दैवी स्वभाव होतील. हो काय? तर अँटी ओम मंडळी स्थापण्यात आली होती आणि तिचे प्रमुख होते पुढारी मंगारामजी, ज्यांची भडकून जाण्याची हकीकत आम्ही वर दिलेली आहे. याच मंगारामजींच्या मुलाची धर्मपत्नी होती दादाची मोठी मुलगी. सासरी नीट न वागविल्यामुळे ती माहेरी म्हणजे दादांकडे परत राहावयास आली होती. यामुळे मंगारामजी मोठ्या गुस्स्यातच होते. त्यांनी दुसऱ्या एका शेठजींना आपली साथी बनवले. त्या शेठजींच्या मुलाचा मृत्यू झाल्यावर त्यांचे आपली सुनेशी संपत्तीच्या वाटणीविषयी बिनसले होते. शेठजींचे ते सून दादांच्या सत्संगात येत होती व जवळच्या इमारतीत राहत होती. ते शेठजी दादांचे एक मित्र व प्रशंसक होते. त्यांनी दादांना म्हटले की त्यांच्या घरी त्या सुनेने परत राहावयास जावे आणि संपत्तीच्या वाटणीचा प्रश्न सोडून द्यावा. यासाठी दादांनी तिच्यावर दबाव आणला. दादांनी ती गोष्ट साफ नकारली, कारण एकतर तो शेठजींचा घरगुती झगडा होता, त्यात हस्तक्षेप करणे दादांना अनुचित वाटले. दुसरे म्हणजे त्या सुनेचा जो कायदेशीर हक्क होता तो तिला मिळणे रास्तच होते. आपला हक्क मागण्यापासून तिला परावृत्त करणे म्हणजे तिच्यावर अन्याय करण्यासारखे आहे असे दादांना वाटले. परंतु आपले जुने मित्र असल्याने दादा आपल्याला नकार देतील अशी अपेक्षा शेठजींनी केली नव्हती. त्यामुळे तेही फार रागावले होते. तेव्हा उभयंतांनी संगनमत करून ओम मंडळीला खाली ओढण्याचे ठरविले. त्यानुसार त्या शेठजींना त्या कार्यासाठी ओम मंडळीला बरेच आर्थिक सहकार्य दिले. काही दिवसांपूर्वी या ज्या दोन मान्यवर व्यक्ती ओम मंडळीच्या सत्संगात येत होत्या आणि ज्ञानामृत पित होत्या, आता त्या उभयंतांनी शास्त्र प्रसिद्ध राहू सारखी भूमिका बजावली, ठाम निश्चय केला. जर दादा किंवा ओम मंडळी संपूर्ण ब्रह्मचर्य पाळण्याचा प्रचार मागे घेणार नसतील तर त्यांच्यावर प्रतिबंध लावण्यात यावा, हा अँटी ओम मंडळीचा मुख्य उद्देश होता. म्हणून अँटी ओम मंडळीने लोकांवर दबाव आणला.
त्याचा परिणाम असा झाला की ज्या बायका मुली ओम मंडळींच्या सत्संगात येत होत्या त्यांना त्याचे आई वडील, सासू सासरे किंवा पती इत्यादींनी 5-5 7-7 कुलपे लावून खोल्यात बंद करून ठेवले आणि त्यांच्यावर सक्त पेहरा ठेवण्यात येऊ लागला. त्यांना इतक्या निर्दयतेने वागविण्यात येऊ लागले की त्यांचे वर्णन करणे केवळ अशक्यच.